खनिज प्रतिष्ठान ट्रस्टच्या नियामक परिषद समितीच्या बैठकीत खनिकर्म निधीतील विकास कामांचा घेण्यात आला आढावा. खाणकामामुळे बाधित क्षेत्राच्या विकासाकरिता सिंधुदुर्ग जिल्हा खनिज प्रतिष्ठान ट्रस्टच्या नियामक परिषद समितीची बैठक आज जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी किशोर तावडे यांच्या अध्यक्षतेखाली आणि खासदार विनायक राऊत, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, आमदार वैभव नाईक यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाली. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये खाणकामामुळे बाधित क्षेत्र व व्यक्तीच्या विकासाच्या अनुषंगाने सिंधुदुर्ग जिल्ह्यातील खनिकर्म निधीतून विकास कामाच्या प्राप्त प्रस्तावावर या बैठकीत सविस्तर चर्चा करण्यात आली. तसेच विकास कामाचा आढावा घेण्यात आला. यावेळी सिंधुदुर्ग जिल्हा खनिकर्म विभागाचे अधिकारी व इतर इतर विभागाचे अधिकारी उपस्थित होते. Number one Nirdhar news, Oros.